नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे भरपूर दिवस आपण फार्मवर आलो नव्हतो. तर आपल्या फार्मवरचं सगळं जे काय सध्याला चालू आहे व्ह्यू किंवा चालू घडामोडी आणि आपल्या शेतामधलं काय काय सध्याला आपण लावलेलं आहे किंवा कसं कसं काय काय झाडं लावलेले आलेत, हे सगळंच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हो का, ही सगळी ज्वारी लावली आपण बिन पाण्याची, म्हणजे पाणी ह्याला काही सोडलेलं नाही ज्वारीला आपण, काय बिन पाण्याची ज्वारी ही. त्याच्यानंतर हे असं बांधाला सीताफळ, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो लिंब, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो वड, खाली शिवरी बिवरी हे असं आहे बऱ्यापैकी. त्याच्यानंतर हे बघा, हे बघा, हे असं आपण बांधाला झाडं लावलेली आहे ती. हे लावले चिंच काय. त्याच्यानंतर हे बघा, ही सीताफळ आहे, ही आंबा आहे, त्याच्यानंतर परत ही सीताफळ आहे, परत हे आंबा आहे, त्यानंतर परत हे आंबा आहे, त्यानंतर परत ह्यो पण आंबाच आहे, त्यानंतर ह्यो पण आंबाच आहे. ह्यात काही कुई आंब्याची झाडं आहेत, काही हापूस आंब्याची आहेत, काही आपल्या ह्याची हो का ही सीताफळ आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ही बेलाच आहे बघा, ही बेल आहे, ही मोरावळा आहे, ह्यो आपला कलमी आंब्याचा आहे. त्याच्यानंतर ही पेरूच आहे बघा, जे म्हणजे वरनं ही एकदम हिरवं आणि आतनं लाल जे असते ना पेरू, तो आहे. हे बघा, ह्याला कळ्या पण लागल्या त्या, जवळजवळ तुम्हाला सांगतो कमीत कमी एक 20-22 कळ्या लागल्यात बघा. हो का, या सगळ्या ह्या कळ्या जात्या हो का इथं वर पण हे सगळं असं. त्यानंतर ही जांभळ आहे. ही जांभळ जी आहे का नाही, ही जी एक्सपोर्टला जाणारा माल आहे ना, जी एक्सपोर्टला जाणारी जांभळ असते ती आहे ही. काय म्हणतात त्याला तुमचं ते, असा मोठा गरा येतोय त्याला, बी बारीक येतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही व्हाईट कलरचं जांभळ आहे. म्हणजे आपलं जांभळासारखं पर्पल कलर नाही आहे याला, ह्याला व्हाईट कलर आहे ह्याला लागणाऱ्या फळाला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ही पण आंबट चिंच आहे, ही पण आंबट चिंच आहे, ही इलाईन चिंच आहे, ही इलाईन चिंच आहे, ही पण इलाईन चिंच आहे. परत ही सगळे अशी लाईनीनं लिंब लावलेत बघा. परत ही शिवरी लावली आहे. त्याच्यानंतर ना हो का, तिथं ते वड लावला आहे मोठा काय. त्याच्यानंतर मग तिथं ते थोडं ते ह्याचं लावलं आपलं जनावरं खाऊ नये म्हणून आपल्याला रस्त्याच्या कडेला जी झाडं असतात बघा, त्याला काहीतरी नाव आहे माझ्या ध्यानात येणं झाले, ते लावलेले आहेत असे पूर्ण. त्याच्यानंतर नाव काही असंच लाईनीनं गुलाब लावला आहे पूर्ण.
हे सगळा गुलाब लावला आहे असं लाईनीने, थोडा लिंबू लावला आहे. त्यानंतर हे आपले देशी टमॅटो, देशी टमॅटोची झाडं आहेत. त्यानंतर ही थोडासा लसूण लावला आहे बघा, हो काही एवढा काय. त्याच्यानंतर ही आपली तुरी आहे, एक नंबर तुरी बसल्या. आपण तुरी टाकली होती जनावरांना खायला, पण पीक यायला लागले आता ह्याचं, एवढं भारी तुरी बसल्या. आणि हे आपलं ह्याचं आजोल्याचा बेड बनवायचा आहे, ते थोडासा अपुरा राहिला आपलं थोडंसं काम चालू असल्यामुळं. परत इकडं सगळे बघा ही शिवरी लावल्या, परत त्याच्यानंतर हापूस आंबा लावला आहे, त्याच्यानंतर हे थायलंड नारळाचं जी व्हरायटी आहे ती लावलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तसंच इथं पण ती हापूस आंबाच लावला आहे बघा. आपल्या आता हे कोंबड्या आणि टर्की, चिनी कोंबडी, परत राजहंस बदक, ब्लॅक ऑस्ट्रलाप, त्याच्यानंतर मग प्युअर देशी कोंबड्या, चिनी कोंबड्या, असं ही सगळं छोटी छोटी होती, आता बऱ्यापैकी तयार झालेत, मापात आले ती, म्हणजे वाढायला लागले, चांगल्या वाढीवरती आहेत. तुम्हाला सांगतो एवढं जबरदस्त म्हणजे वाढ चालू आहे यांची की बोलायचं काम नाही. एकदम फास्ट ग्रोथ चालू आहे. आणि मेन म्हटलं तर अंड्याचं पण प्रमाण चांगलं झालं आहे यांचं. मुक्त संचारण आपलं जे आपण त्यांना खाद्य फॉर्म्युला देतोय का नाही सगळं मिक्स, त्याच्यामुळं पण अजून त्यांना म्हणजे ही आपलं अंड्याचं प्रमाण वाढलं आहे त्याच्यानं. त्याच्यानंतर मग हे आता आतमध्ये बघा. आपल्या शेळ्या ह्या थोड्या जरा दुसऱ्यांना मारतात म्हणून ह्यांना आपलं कंपल्सरी बांधून ठेवलं आहे. आणि ह्याला तर काय आपण शक्यतो जास्त सोडतच नाही, कारण एवढा ॲग्रेसिव्ह आहे का नाही. मी जिथं जिथं गेलो आहे आतापर्यंत, ज्या ज्या फार्मला गेलो आहे मी आतापर्यंत एवढा ॲग्रेसिव्ह बोकडच बघितला नाही. एवढा आमचा म्हणजे माझा बोकड आहे म्हणून त्याचा मोठेपणा सांगत नाही, पण एकदम भयंकर ॲग्रेसिव्ह आहे. त्याच्यानंतर ही आपली बिटलची फिमेल, ही तिची पाठ. त्याच्यानंतर ही सगळी गँग बघा आपली. चल चल उठ, उठ, उठ. हे आपली कोट्याची पाट आहे, हे आपली तोतापुरी, ही आपलं बिटल आहे, तो आपला मेल कोट्याचा. चल, त्यानंतर ही कोट्याची फिमेल, आटाची फिमेल, सोजाची फिमेल. त्याच्यानंतर ही बघा कसं आहे देशी, जेवढी तिची साईज आहे तेवढ्या तिच्या कासाची साईज आहे बघा. आपली देशी शेळ्या ह्या ह्या दोन्ही सुद्धा शेळ्या देशी दुधाला एवढ्या जबरदस्त आहेत की बोलायचं काम नाही. आता हिचे दिवस जवळ आले, एक साधारण 4-5 दिवसामध्ये येईल ती आई होईल. बघा कसं आहे, लोक दूध फॅक्टरी दूध फॅक्टरी म्हणतात, हे आपलं बघा देशी दूध फॅक्टरी आहे ही.
कसं आहे प्रोडक्शन बघा. हे आता आपण हे पण प्रमाण जरा ह्या लाईनचं वाढवणार आहे, कारण ह्यांचं असं आहे की दुधाची दूध देण्याची क्षमता असेल किंवा ह्यांची जी पिलांची क्षमता किंवा म्हणजे पिलं फास्ट मोठी होतात, ही एकदम जबरदस्त आहे. कारण आणि ह्या मेन म्हणजे मुळात ह्या आपल्या घरच्या पाठी म्हणजे शेळ्या येते बरं का, लहान पिल्लं घेऊन आपण वाढवून त्या तयार केलेल्या आहेत त्या, असा विषय आहे. आपल्या घरच्याच आहेत ह्या दोघी पण. ही साधारणतः 2 ते 3 दिवसात 100% आई होईल. दोघी दोघी बी दुधाला टॉप म्हणजे टॉपच, एक नंबर दुधाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही म्हणसाला की कोंबड्यांचं तर तुमचं सगळं इकडं आहे, ह्यो कोंबडा तुम्ही इकडं का ठेवलाय? तर ह्यो कोंबडा एवढा डेंजर आहे का नाही, लोक लिहितात की कुत्र्यापासून सावध राहावा किंवा आणि कुठल्या तरी जनावरापासून सावध राहावा. आता आम्हाला काही दिवसानंतर न फाटी लावायला लागणार आहे आमच्या फार्मला की आमच्या कोंबड्यापासून सावध राहावा. एवढं डेंजर आहे ना तुम्हाला सांगतो, अनोळखी माणूस दुसरं कोण आलं की सुट्टीच देत नाही, डायरेक्ट चावायला अंगावर येते. लय वाईट आहे कोंबडा. त्याच्यानंतर ही आपली बिटलची जी फिमेल आहे ना, ही आता जवळ आली बरं का व्यायला. ही जी आपली बिटलची फिमेल आहे ना, ही जरा जवळ आली. ही पण एक 7-8 दिवसामध्ये आई होईल. हे बघा, हे बघा, तिनं कास वगैरे चांगली टच केल्या, कास तयार केल्या, मागं पूर्ण तिनं कल्ल तोडलेले इथं आणि जागा पण करायला लागल्या. कास एकदम जबरदस्त केली हिनं. तर ही पण एक साधारण 7-8 दिवसामध्ये आई होईल 100%. कास बीस पूर्ण तयार आहे तिची आणि ही पण 7-8 दिवसात होईल आई. आता ह्या दोनच आपल्याकडे सध्याला म्हणजे गाभण्या शेळ्या राहिल्या त्या, आणि बाकी मग काय कच्च्या पक्क्या म्हणा किंवा 1-2 महिन्याच्या, 3 महिन्याच्या अशा गाभण्या आहेत त्या, किंवा काही 15 दिवसाच्या वगैरे अशा. ह्या आता सध्याला आपल्या फार्मचं सध्याचं ही अशी कंडिशन आहे आणि ह्या पद्धतीनं आपलं फार्मचं सध्याला म्हणजे रोजचं रोज नियोजन किंवा जी काय दिनचर्या चालू आहे. लय दिवस व्हिडिओ न टाकल्यामुळं आपली सगळी जोडीदार असतील, आपले मित्रमंडळी व्हिडिओ बघणारे सगळे मला म्हणाल ते की फार्मचा, शेताचा, पक्ष्यांचा किंवा शेळ्यांचा व्हिडिओ टाकलाच नाही, टाका. म्हणून आज हे व्हिडिओ बनवायला आपण आवर्जून आज रविवार असल्यामुळं आलो आणि आज आपण इथं आपल्या फार्मला 100% मुक्काम करायचं नियोजन आहे आपलं. ही बाकी मग सगळी खाली पूर्णपर्यंत तुरी आहे, ते सगळं अवघा तिकडं तळं होतं, आता पूर्ण तळं आटलेलं आहे. आपल्या शेळ्या सगळ्या तिकडंच जात्या त्या खाली तळ्याच्या, म्हणजे जिथं तळं होतं त्या जाग्याला चरायला. आता असं नियोजन आहे. अजून पुढचं नियोजन थोडंसं वेगळं आहे, ते केल्यानंतरच मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. धन्यवाद.